यंदाच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात विदर्भात दिनांक तेवीस जूनपासून होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयांमध्येच मोफत प्रवास व सवलतीच्या पासचे वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. शाळांमध्ये परगावावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी व त्यांचे बोनाफाईड मुख्याध्यापकांनी दिल्यास त्या शाळांमधील विद्यार्थ्यांना लालपरीच्या प्रवासाचे पास मिळणार आहेत. अमरावती जिल्ह्यात दररोज पस्तीस हजार मुले मुली पासद्वारे एस टीच्या बसगाड्यांमधून प्रवास करतात. यापैकी अंदाजित वीस हजार मुली दैनंदिनपणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मोफत बस पास योजनेअंतर्गत शंभर टक्के सवलतीद्वारे मोफत प्रवास करतात. तर उर्वरित पंधरा हजार मुले दैनंदिन सहासष्ट टक्के प्रवास भाड्यात सूट घेऊन पासद्वारे प्रवास करतात. सदर सवलत मूल्यांची परिपूर्तता महाराष्ट्र शासनाद्वारे नियमितपणे केली जाते. एस टी महामंडळाच्या बसमधून सध्या पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना पन्नास टक्के तर पंच्याहत्तर वर्षांवरील वृद्धांना मोफत प्रवास आहे. तर लाडक्या बहिणींना सर्व महिलांना पन्नास टक्के सवलत आहे. याच पद्धतीने इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मोफत बस पास योजना आहे. योजनेतून मोफत पास काढण्यासाठी मुलींना किंवा मुलांना त्या शाळा महाविद्यालयाचे बोनाफाईड व एक छायाचित्र घ्यावे लागणार आहे. मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांना त्यांच्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत बस पास घ्यायचे असल्यास त्यांनी तसे पत्र महामंडळाच्या आगार प्रमुखांना द्यायचे आहे. त्यानुसार त्यांना त्यांच्या शाळेत पास उपलब्ध करून दिले जाणार आहे. परगावावरून शाळा महाविद्यालयात मोठ्या संख्येने येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्याच शाळांमध्ये पास उपलब्ध करून देण्याचे नियोजन आहे. शाळा सुरू होताच त्यानुसार कारवाई होईल अशी माहिती देण्यासह निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अमरावती यांनी दिली प्रतिक्रिया.
मागील वर्षीपासून आमचे जे व्ही सी एम डी आहेत डॉक्टर माधव कुसेकर सर यांच्या आदेशानुसार आणि नव्याने चालू झालेल्या उपक्रमानुसार शाळा महाविद्यालयामध्ये पासेसचे वितरण मागच्या वर्षीपासून सुरू झालेले आहे. यावर्षी या उपक्रमामध्ये अग्रगण्य भरारी घेण्याचं अमरावती जिल्ह्याचं नियोजन आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये दररोज पस्तीस हजार विद्यार्थी एस टी बसने ये जा करतात. यामध्ये वीस हजार लाभार्थी हे मुली अहिल्यादेवी होळकर योजनेअंतर्गतच्या आहेत, तर पस्तीस हजार विद्यार्थी हे आपले रुटीन इतर सहासष्ट टक्के कन्सेशनचे आहेत. अहिल्यादेवी होळकर ही योजना मुलींसाठी वर्ग पाच ते बारापर्यंत आहे आणि या मुलींचे जे कागदपत्र आहे ते पहिल्या दिवशी जर त्यांनी आपले फोटो, रहिवासी दाखला आणि इतर काही दुय्यम कागदपत्रे त्यांच्या शाळा कॉलेजमध्ये जमा केलेत तर आम्ही नक्कीच या मुलींना शाळा कॉलेजमध्ये जाऊन पासेसचं वितरण करणार. त्याचप्रमाणे मुलांचेही डॉक्युमेंट्स शाळा कॉलेजमध्ये मुख्याध्यापकाकडे जमा केले तर त्यासुद्धा पासेस शाळा कॉलेजमधून देण्याचा आमचं मनोदय आहे.
एस टी महामंडळाच्या अजूनही काही तीन अभिनव योजना आहेत, ज्यामध्ये पासष्ट वर्षावरील वृद्ध ज्येष्ठांना आपण पन्नास टक्के सवलत देतो. त्याचप्रमाणे पंच्याहत्तर वरील ज्येष्ठांना आपण अमृत ज्येष्ठ योजनेअंतर्गत शंभर टक्के सवलत देतो व सर्व महिलांना पन्नास टक्के सवलत एस टीच्या बसमध्ये आहे. तर अशा पद्धतीने या आणि या सर्व सवलती सर्व बसेसमध्ये आहेत. तर त्यामुळे मी सर्व विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे लाभार्थी प्रवाशांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की एस टीनेच प्रवास करावा व विद्यार्थ्यांनी आपल्या पहिल्या दिवशीच कागदपत्र आपल्या शाळा कॉलेजमध्ये जमा करावे. धन्यवाद.